प्रथम सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी आपण सर्वजण बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर BK ग्रुपच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून आपण राजकीय सामाजिक कार्यक्रमामध्ये नेहमी या ठिकाणी त्यांच्याकडनं समाज उपयोगी कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये त्यांनी बऱ्याचशा मुलांना एम्प्लॉयमेंट देणं किंवा त्या ठिकाणी लोकांना रुग्णवाहिका ह्या बुद्ध विहार बांधून गोरगरिबांची लग्न लावणं अशा पद्धतीचे उपक्रम किंवा सामाजिक उपक्रम या ठिकाणी डोक्यामध्ये ठेवून गेले अनेक वर्षापासून त्याची वाटचाल आहे आणि भविष्यामध्येही त्याच्यामार्फत या ठिकाणी आपल्या इथल्या गरजू लोकांसाठी वैद्यकीय मदत म्हणून त्यांना काही कार्य करायचे आहेत. त्याच्यामध्ये मग डायलिसिस मशीन असेल, CT scan, MRI machine असेल, अशा पद्धतीचा उपक्रम घेऊन हा समाजाला रिप्रेझेंट करणारा एक कार्यकर्ता बापू खरात हे खरं अशा लोकांची आपल्याला समाजाला गरज आहे की ज्यांच्या विचार जे खऱ्या अर्थाने गौतम बुद्धांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाज प्रबळ व्हावा याच्यासाठी त्यांनी आपल्याला समाजाला बरीचशा अशा कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्याचं काम त्यांच्याकडनं झालं. त्याच पद्धतीचं काम या ठिकाणी बापू खरात यांच्या माध्यमातून केलं जातं आहे. मी त्यांच्या कार्याला आमचे सर्वच म्हणजे बरेचसे राजकीय क्षेत्रातले कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये असेच कार्य त्यांच्यामार्फत गोरगरिबांसाठी चालत राहावं हीच खऱ्या अर्थाने आजची बौद्ध पौर्णिमेची शुभेच्छा तुम्हाला मी या ठिकाणी देतो. आणि ते कसं असतं समाजाला ॲक्च्युली कसं आहे, प्रत्येक व्यक्ती जेव्हा राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो त्याला पाठबळ देण्याचं काम खऱ्या अर्थाने समाजाचं असतं, राजकीय क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांचं असतं. आणि निश्चितपणे भविष्यामध्ये असे कार्यकर्ते घडले तर ज्यांचे विचार एकदम शुद्ध आणि स्पष्ट असतात अशी लोकं राजकारणामध्ये राहावं अशी माझी स्वतःची वैयक्तिक इच्छा आहे. आणि असेच लोक म्हणजे त्यामध्ये एक माझा मित्र राहुल भंडारी याच्याबद्दलचं जर सांगायचं झालं तर मला अनेक वर्षापासून बघतो समाजासाठी धडपडणारा कार्यकर्ता, त्याच विचारांवरती या ठिकाणी आज बापू खरात पण पुढे चाललेला आहे. भविष्यामध्ये चांगली कार्यकर्ते यावे, त्यांच्याकडनं समाजाला चांगलं पाठबळ मिळावं आणि समाजाला खऱ्या अर्थाने मार्गदर्शन मिळावं. कारण आजकालच्या राजकीय क्षेत्रामध्ये बघत असेल तर समाजाचा उपयोग केला जातो पण समाजासाठी काही केलं जात नाही. अशा पद्धतीचे कार्यकर्ते समाजाने सुद्धा निवडून देऊ नये. बापू खरातसारखे किंवा या ठिकाणी राहुल भंडारीसारखे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी काम करतात, त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये यावं अशी माझी स्वतःची वैयक्तिक इच्छा असते. आणि अशाच कार्यकर्त्यांमागं माझं नेहमी इच्छा असते की अशा कार्यकर्त्यांनी मी स्वतः आत्ता म्हणलं की मी दोनच कार्यक्रमामध्ये यावर्षी गेलो, ते म्हणजे एक राहुल भंडारींचे आणि एक ह्याच्या बापूच्या, एक तिसरं जायचं होतं आमचा रुपेश गायकवाड याच्या कार्यक्रमाला एक जायचं होतं पण जाऊ शकलो नाही. असे कार्यकर्ते जेव्हा काम करतात तर निश्चितपणे त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याची माझी कायमची इच्छा असते. मग ते कसाही असू दे, तो भलं फायनान्शियली स्ट्रॉंग असू नसू, त्याच्या मागं उभं राहणं हे राजकीय क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.